कल्पना करा, दोन हजार एकोणतीसचे निवडणूक निकाल लागले आहेत. देशभरात चर्चांचा माहोल आहे आणि तेव्हाच टीव्हीवर ब्रेकिंग न्यूज येते, देशाच्या पुढचा पंतप्रधानाचे नाव ठरलं आहे. पण सगळ्यात मोठा प्रश्न आहे, कोण? नरेंद्र मोदी पुन्हा दोन हजार एकोणतीसमध्ये निवडणूक लढवणार का, की एकोणऐंशी वर्षाच्या वयात ते स्वतःच रेसमधून बाहेर पडतील?
अरे, हम तो फकीर आदमी है, झोला लेके चल पड़ेंगे जी.
याहून मोठा प्रश्न असा आहे की जर मोदी नाही तर मग कोण? कोणाच्या हातात देशाची कमान असेल? Rahul Gandhi, Yogi Adityanath, Arvind Kejriwal की अजून कोणता असा नेता जो सध्या शांतपणे आपली खेळी करत आहे आणि दोन हजार एकोणतीसमध्ये सर्वात मोठा धमाका करेल? ही केवळ निवडणूक नाही, तर एक राजकीय थ्रिलर आहे, जिथे एक चेहरा एक मास्टरमाइंड असू शकतो आणि प्रत्येक विधान एक चाल असू शकते. या व्हिडिओमध्ये आपण देशाच्या त्या राजकीय युद्धात डोकावणार आहोत, जिथे देशाची कमान पणाला लागली आहे आणि समोर ते नाव आहे ज्याच्याकडे सध्या कोणाचेही लक्ष नाही. मित्रांनो, नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चौदा, दोन हजार एकोणवीस आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांमध्ये सलग तीन वेळा दमदार विजय मिळवला. त्यांनी देशाला मोदी सेंट्रिझमचे एक नवे मॉडेल दिले आहे. टाइम्स ऑफ इंडियाने लिहिले की केवळ दोन हजार चोवीस नाही तर दोन हजार एकोणतीसमध्येही मोदीच पंतप्रधान असतील. लोकांना तेच हवे आहेत. पण प्रश्न असा आहे की दोन हजार पंचवीसमध्ये मोदी यांचे वय पंच्याहत्तर वर्ष होईल आणि भाजपमध्ये हे वय लक्ष्मण रेखा मानली जाते. जरी कागदोपत्री काहीही लिहिले नसले तरी द वायरच्या एका रिपोर्टमध्ये म्हटले आहे की मोदींसाठी पंच्याहत्तर वर्षाची अट एक प्रतिकात्मक मर्यादा आहे. आर एस एसचे प्रमुख मोहन भागवत यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की पंच्याहत्तर वर्षानंतर नेत्यांनी स्वतःचा मार्ग मोकळा करावा. काँग्रेसने लगेच पंतप्रधान मोदींना विचारले, आता तुम्हीही जाल का? भाजपने मात्र मोदीनंतर कोण येऊ शकते किंवा कोण येईल याबद्दल स्पष्टपणे काहीही सांगितलेले नाही. मोदी स्वतःही निवृत्तीबद्दल बोलत नाही, पण अंतर्गत चर्चा सुरू झाल्या आहेत, जिथे रिकामी खुर्ची भरण्यासाठी कोणीतरी दिसत आहे. म्हणजे सरळ गोष्ट आहे, वरून भलेही शांतता असली तरी, कोणीही माईकवर बोलत नसले किंवा पत्रकार परिषद घेत नसले तरी आतून सगळ्यांना कळते की आता खुर्चीवर धोका सुरू झाला आहे. नेते लोक हसतमुखाने भलेही हात मिळवत असले तरी आतून सगळे कोणाचे नाव पुढे करायचे आणि कोणाचा गेम संपवायचा याची मोजणी सुरू करतात.
आता आपण भाजपमधील अशा नावांबद्दल बोलूया जी दोन हजार एकोणतीस मध्ये समोर येऊ शकतात. यामध्ये प्रामुख्याने तीन चार नावे आहेत. यामध्ये पहिले नाव आहे Yogi Adityanath यांचं. टाइम्स ऑफ इंडियाच्या एका रिपोर्टमध्ये भाजप आमदार श्याम प्रकाश यांनी म्हटले होते की Yogi Adityanath मोदीनंतर सर्वात योग्य उत्तराधिकारी असू शकतात. संपूर्ण हिंदू समाजाची इच्छा हीच आहे. पण योगी स्वतः म्हणतात, राजकारण हे माझं पूर्ण वेळ काम नाही, मी तर योगी आहे. त्यांचा प्लस पॉइंट म्हणजे त्यांना हिंदुत्वाचा मजबूत आधार आहे आणि बुलडोझरची प्रतिमाही आहे. पण राष्ट्रीय स्तरावर त्यांची स्वीकृती थोडी कमी आहे. त्यामुळे प्रश्न असा आहे की केवळ हिंदुत्वाच्या आधारावर ते देशभरापुढे येऊ शकतील का? पुढचे नाव आहे Amit Shah चे. भाजपची मास्टर माइंड रणनीतिकार, ज्याने निवडणुका जिंकण्याचे फॉर्म्युले तयार केले आहे. पण जनतेच्या नजरेत ते कदाचित नेता म्हणून पूर्णपणे उतरलेले नाहीत. त्यांची प्रतिमा पडद्यामागे खेळाडूची जास्त आहे आणि स्टेजवर कमी. आता प्रश्न असा आहे की जो व्यक्ती संपूर्ण गेम बॅकस्टेजवरून चालवतो, तो स्टेजवर जाऊन फ्रंट रनर बनू शकेल का? भाजपला अशा एका कुशल आणि अनुभवी खेळाडूची गरज आहे जो लोकांच्या मनात स्थान निर्माण करेल आणि कदाचित Amit Shah यांनी ते स्थान अजूनही निर्माण केलेले नाही. भाजपमध्ये आता तीन मोठे खेळाडू उरले आहेत, Nitin Gadkari, Devendra Fadnavis आणि JP Nadda. हे तिघेही संघटनात्मक आणि आर्थिकदृष्ट्या मजबूत आहे. पण गडकरींनी स्वतः स्पष्टपणे सांगितले होते, मला पंतप्रधान व्हायचे नाही. म्हणजे पंतप्रधान बनण्याची त्यांची इच्छा जमिनीवर तरी नाही. फडणवीस आणि JP Nadda यांनी याबाबत अजून कोणतेही विधान केले नाही. त्यांनी हो किंवा नाही असे काहीही सांगितले नाही. म्हणजे ते सध्या या शर्यतीत पूर्णपणे चर्चेत येऊ इच्छित नाहीत. त्यामुळे या आर्थिक आणि संघटनात्मक ताकद असलेल्या खेळाडूंकडे अजूनपर्यंत ते राष्ट्रीय करिश्मा नाही की निवडणूक मैदानात त्यांचे बोलणे ऐकले जाईल. त्यामुळे मला वाटतं की भाजपच्या अंतर्गत रणनीतीमध्ये अजूनही काम बाकी आहे. आता आपण विरोधकांमध्ये अशा खेळाडूंबद्दल बोलूया जे समोर येऊ इच्छितात किंवा येऊ शकतात. यात पहिलं प्रमुख नाव आहे Rahul Gandhi यांचं. टाइम्स ऑफ इंडियाने एका रिपोर्टमध्ये लिहिले होते की इंडिया आघाडीला पाठिंबा वाढत असल्याने Rahul Gandhi पंतप्रधान बनण्याची शक्यता आहे. शिवसेना ठाकरे गटच्या संजय राऊत यांनीही म्हटले होते की राहुल सहमत असतील तर आम्हाला त्यांना पंतप्रधान बनवायला आवडेल. याचा अर्थ असा आहे की राहुल गांधीचे वातावरण तयार होत आहे. ते काही लोकांच्या नजरेत आहेत आणि त्यांना काही ठिकाणी समर्थनही मिळत आहे. पण प्रश्न असा आहे की त्यांचा स्वतःचा पक्ष त्यांच्या मागे पूर्ण ताकदीने उभा आहे का? इकॉनॉमिक टाइमच्या एका रिपोर्टमध्ये भाजप नेत्यांच्या अंतर्गत संभाषणाचा हवाला देत म्हटले होते की राहुल गांधींना काँग्रेसमध्येच पूर्ण निष्ठा मिळत नाही.
म्हणजे जनतेचा मूड थोडा बदलत असला तरी पक्षात एकमताने समर्थन नाही आणि जनतेचा विश्वास इतकाही खोल नाही की ते एकजुटीने म्हणतील, आम्हाला फक्त हाच नेता हवा आहे. Rahul Gandhi अजूनपर्यंत वन मॅन पीएम वाली प्रतिमा बनवू शकले नाहीत. पुढील नाव आहे Arvind Kejriwal यांचं, दिल्लीच्या राजकारणाचे बादशाह, ज्यांनी दिल्लीमध्ये गुड गव्हर्नन्सची छाप सोडली आहे. पण त्यांच्यावर सीबीआय आणि ईडीचे मोठे आरोपही आहेत. जर इंडिया आघाडी हे सर्व आरोप दुर्लक्षित करून पुढे गेले तर केजरीवाल दिल्ली मॉडेलला देशभरात पोहोचवू शकतात का? शेवटी विरोधकांमध्ये अजून दोन नावे आहेत, Sharad Pawar आणि नितीश कुमार. या दोघांनीही आपापल्या राज्यांमध्ये मोठी भूमिका बजावली आहे. पण देशाच्या गादीवर बसण्यासाठी केवळ अनुभव नाही, तर ताजेपणाही हवा असतो. आणि सध्या त्यांच्याकडे तो नवीन उत्साह आणि जनतेला पुन्हा आकर्षित करणारी पकड थोडी कमकुवत दिसते. याचा अर्थ असा नाही की हे दोघे लायक नाहीत. आपण चर्चा करत होतो की या सर्वांमध्ये कोण खरंच पंतप्रधानपदाच्या जवळ आहे. भाजपमध्ये योगी आहेत, जे हिंदुत्वाला मजबूत करू शकतात, पण त्यांची राष्ट्रीय स्वीकृती थोडी कमी आहे. Amit Shah रणनीतीवर चालतात, पण जनतेमध्ये कमी लोकप्रिय आहेत. विरोधकांमध्ये Rahul Gandhi समर्थकांसह तयार आहेत, पण त्यांना अंतर्गत आदर अजून मिळालेला नाही. केजरीवाल यांचं गव्हर्नन्स मॉडेल सादर करू शकतात, पण त्यांच्याकडे आरोपांचे ओझे आहे. म्हणजे सगळे कुठेतरी मध्यभागी उभे आहेत, पण कोणीही फिनिश लाईन पार करू शकलेले नाही. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या शेवटी मला तुम्हाला काही खास प्रश्न विचारायचे आहेत. दोन हजार एकोणतीस मध्ये कोण पंतप्रधान व्हायला पाहिजे असे तुम्हाला वाटतं? भाजपमधून स्वतः मोदी, योगी, Amit Shah की इतर कोणी? विरोधकांतून Rahul Gandhi, केजरीवाल की इतर कोणताही मोठा चेहरा? तुमचे मत खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून अशा माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्याकडून सुटणार नाही.